नमस्कार मी किरण आणि आपण पाहताय मुंबई रिपोर्टर न्यूज मुंबई रिपोर्टर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहुयात सविस्तरपणे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ अंतर्गत गटबाजीमुळे मानसिक संतुलन त्यांचं ढासळ परिणामी सोडियम कमी झाल्यानं बेताल बडबड करू लागलेत वंदे मातरम गीताला संघाचा विरोध असा आरोप करणाऱ्या सबकाळांनी अगोदर अंतर्मुख व्हावं कारण संघ स्थापनेपासूनच वंदे मातरम संघाच्या सर्व उपक्रमात गीत गौरवाने गायलं जाते या उलट संघ हिंदू राष्ट्राची भाषा करतो म्हणून वंदे मातरम गीताच्या आडून डाव्या आणि संघविरोधकांनी अपप्रचार केला होता वंदे मातरम गीता देवीची उपासना असल्याचं सांगत तत्कालीन काळात काँग्रेस पक्षाचा मुस्लिम नेत्यांनी गीतावरच आक्षेप घेतल्याची आठवण भाजपचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी हर्षवर्धन सपकाळ यांचं कसं झालंय त्यांना काँग्रेस पक्षाअंतर्गत मोठा विरोध होते आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन ढासळ सोडियम कमी झाल्यासारखी बेताल बडबड ते करतात आज त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर तोंड चूक घेतलं ते म्हणाले की वंदे मातरमला संघाचा विरोध होता अरे बाबा तुम्हाला कुठल्याही गोष्टीची आकलन नाही संघाची स्थापना झाल्यापासून वंदे मातरम हे गीत संघाची प्रार्थना असू द्या संघाचे शिबिर असू द्या संघाच्या विविध उपक्रमामध्ये कार्यक्रमामध्ये वंदे मातरम घातल्या जात कारण वंदे मातरम ही राष्ट्रभक्ती आहे वंदे मात्र मात्र स्वरूप आहे आणि भारत मातेचं पूजन म्हणून त्याच काळात सरसंघचालक हेडगेवार सर असू दे गोलवलकर गुरुजी असू दे यांनी सांगितलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला मला हे आहे कि खऱ्या अर्थाने तत्कालीन काळामध्ये डाव्या लोकांनी काँग्रेसवाल्यांनी संघ विरोधकांनी सं अशी संघ हिंदू राष्ट्राची भूमिका घेतो आणि म्हणून याला बदनाम करण्यासाठी वंदे मातरमला संघाचा विरोध आहे मला त्यांना हे सांगायचंय की या वंदे मातरम प्रार्थनामध्ये देवीचं पूजन म्हटलं आणि त्या काळात तत्कालीन काळात मुस्लिम नेत्यांनी त्यावर ते आक्षेप पण घेतला होता आणि म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ज्ञान नाही तुम्हाला कुठलीही गोष्ट माहिती नाही केवळ तुमचं सोडियम कमी झालं म्हणून तुम्ही बेताल बडबड करता हे नक्की ताजा घडामोडींसाठी आणि ताजा बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज